Annapurna Kitchen आपलं मनापासून खूप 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 स्वागत आहे. आजची रेसिपी आहे कढी गोळे. चला मग आपण बघूया कढी गोळ्याची सामग्री. लसूण जिऱ्याचा पेस्ट, हिरव्या मिरचीचा पेस्ट, कढीपत्ता आणि कोथिंबीर. डाळ घेतली होती, चार तास भिजू घातली त्याला. आता भिजली आणि धुवून स्वच्छ छाननीतनी टाकली. आता याला मिक्सरमधून बारीक करून घेऊया. थोडी कोथिंबीर,
सांगल परत.
चवीनुसार मीठ घालते. मीठ थोडं कमीच घालायचं कारण ग्रेव्हीमध्ये मीठ पडणार, कढीमध्ये मीठ घालावंच लागणार म्हणून. आता पूर्ण याला मिक्स करून घेऊया. मिक्स करून घेत आहे मी पूर्ण मस्त मिक्स केलेला आहे. आता आपण याचे गोळे बनवूया. आता याचे मी गोळे बनवून घेणार आहे. कढाईमध्ये पाणी ठेवलेलं आहे. आता याला आपण याचे गोळे बनवून स्टीम करून घेऊया. भांड्यामध्ये स्टीम करायचं, याला थोडं तेल लावून घ्यायचं. हे बघा, आता याला थोडं तेल लावलं म्हणजे गोळे याला चिपकणार नाही. स्टीम यासाठी करायचं का गोळ्याच्या आतमध्ये कचवट राहणार नाही म्हणून आपण स्टीम करून घेत आहे. बघा, एकदम टेस्टी आणि सोपी भाजी. भाजीला काही नसेल तर त्यावेळेस कडेधान्य टाकून भाजी बनवायची. आता गोळे बनवून झालेले आहे, स्टीम करायला ठेवूया कढाईमध्ये. हे बघा, कढाईत पाणी आहे, यामध्ये ठेवत आहे. हे गोळे स्टीम होईपर्यंत कढी बनवून घेऊया. कढी बनवत आहे मी. कढाईमध्ये तेल घालत आहे. कढाई गरम झालेली आहे, तेल घातलेलं आहे. कढी गोळ्याला तेल कमीच घालावं लागते. तेल गरम झालं का म्हणून जिरं घालत आहे. जिरं घातलेलं आहे. तीन ते चार हिरवी मिरची कापून घालत आहे मी, कारण गोळ्यामध्येच आपण हिरवी मिरचीचा पेस्ट घातलेला आहे. मिरची झालेली आहे. आता लसूण जिऱ्याचा पेस्ट घालत आहे.
हळद घालत आहे, थोडा गरम मसाला, सब्जी मसाला घातला थोडा, थोडं लाल तिखट, एक चम्मच बेसन घातलेलं आहे. पूर्ण घोलून घेतलं त्याला, बेसनला गाठी पकडते म्हणून पूर्ण घोलून घेतलं मस्त. हे बघा कढीचं ताक आहे, मस्त कलर आलेला आहे. कढी गोळ्याची कढी आहे हे. थोडं लाल तिखट घातलं कलरसाठी आणि हळदी. ताक आंबट असेल तर ठीक, नसेल तर थोडा घालावं लागणार. ह्या ताक आंबट आहे हे म्हणताना मी लिंबू सट घातलेला नाही. याला कढीला पाच मिनिटं कव्हर करून ठेवूया. मस्त स्मूथ झालेले आहे बघा. थोडा हिंग घालत आहे त्यामध्ये. हिंग तडक्यातच घालायचा असते, पण मी वरतून घातलेला आहे. याला मिक्स करून घेत आहे. आता पाच आता बघूया गोळे झाले का, तर हे कवर उघडत आहे. हा मस्त झालेले आहे बघा, छान. हा मस्त झालेले आहे बघा. थंडे होऊ द्यायचे गोळे आणि कढी कढीकडे वळूया. नाही, कढी रेडी झालेली आहे. यामध्ये आपण आता गोळे घालत आहे. गोळे घालते, एक उकळी येऊ द्यायचे आणि काढून घ्यायचे. गोळे घातलेले आहे यामध्ये, मस्त कढी गोळे मस्त झालेले, छान टेस्टी झालेले आहे कढी गोळे. मस्त भाजी झालेली आहे. भाकरी सोबत पण चांगली लागते आणि फुलक्यासोबत पण छान लागते. झटपट भाजी. आता या भाजीला पॉटमध्ये काढून घेत आहे. गोळे काढून घेत आहे पॉटमध्ये. मस्त झालेली आहे आता. हम्म कढी गोळे काढून घेतलेले आहे पॉटमध्ये, मस्त झालेले आहे. आता भाकरी सोबत पण खाऊ शकता आणि फुलक्यासोबत पण खाऊ शकता. झटपट भाजी, भूक लागली तर चटपट एक वेळा माझी रेसिपी बघून बनवून बघा. नक्की पूर्णपणे व्हिडिओ बघा तरच तुम्हाला कळेल. मी ज्या पद्धतीने भाजी केली त्याच पद्धतीने तुम्ही करा, मग बघा किती टेस्टी भाजी बनलेली आहे.
माझ्या चॅनलला सबस्क्राईब करा, शेअर करा, लाईक करा आणि बेल आयकन दाबायला विसरू नका. सबस्क्राईब नसेल केलं त्यांनी सबस्क्राईब करा आणि माझा व्हिडिओ बघा तेव्हा लाईक जरूर जरूर करा आणि बेल आयकन दाबायला विसरू नका. धन्यवाद.